पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त कामोठे येथे भव्य कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. भारतीय जनता युवा मोर्चा कामोठे आणि रायगड जिल्हा कुस्ती असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने ही स्पर्धा कामोठे येथील लोकनेते रामशेठ ठाकूर विद्यालयाच्या मैदानात पार पडली. राज्याच्या कुस्ती परंपरेला उजाळा देणाऱ्या या माननीय श्री परेशशेठ ठाकूर केसरी स्पर्धेत अनेक प्रसिद्ध मल्लांनी भाग घेतला आणि जोरदार कुस्त्या खेळल्या. लाल मातीत रंगलेल्या या कुस्त्या पाहण्यासाठी खूप मोठ्या संख्येने कुस्तीप्रेमी नागरिक आले होते. या कार्यक्रमात अनेक महत्त्वाचे लोक, कार्यकर्ते आणि त्यांचे मित्रमंडळी यांनी हजेरी लावून परेश ठाकूर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, ज्यामुळे तिथे उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते.
परेश ठाकूर आणि खेळ यांचा अतूट नातं आहे आणि आज पाहाल की आज भव्य अशा जंगी कुस्त्यांचे सामने आयोजित केलेले आहेत. खरं म्हणजे त्यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या तीन दिवसांपासून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आजच्या वाढदिवसानिमित्त आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. खरोखरच दिवसभरापासून अगदी तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी रीघ लागलेला आहे. वाढदिवस सुरुवाती सकाळपासून कसा चाललाय?
आज सकाळपासूनच सकाळी जाऊन वडिलांचे आणि आईंचे यांचे आशीर्वाद घेतले, दादांचे आशीर्वाद घेतले आणि मग सर्व हितचिंतक यांनी येऊन मग मला त्यांनी शुभेच्छा दिल्या. त्याच्याच बरोबर मग नंतर मग तिरंगा रॅलीसाठी आज सकाळी सगळीकडे सदा धावपळ होती आणि त्याच्यात पण आता मग वेळ आहे तसेच आता मग सर्व मंडळी येऊन भेटा होत्या. दुपारच्या वेळेला सुद्धा मग समजा ज्या संस्थांशी मी निगडीत आहे असे मग नाट्य परिषद असेल किंवा त्याच्याचबरोबर बॅडमिंटन असोसिएशन असेल, त्याच्याबरोबर कुस्तीगीर संघटना, दोन्ही कुस्तीगीर संघटना या आपल्यासोबत आहेत. त्याच्याचबरोबर मग महानगरपालिका असेल, आणखी त्याच्याचबरोबर जेबीएसपी असेल, रयत असेल आणि इतर सर्व संस्था या यांनी त्यांचा एक मेळावा ठेवलेला होता. त्या इथे सुद्धा तिथं भेट दिली आणि आता या इथे स्पर्धा ठेवलेल्या आहेत कुस्तीच्या. या इथे यांनी कुस्तीच्या स्पर्धा ठेवलेल्या आहेत गेले दोन दिवस. मग खारघरमध्ये सुद्धा खारघर युवा मोर्चाने बॅडमिंटन फुटबॉलच्या स्पर्धा ठेवलेल्या होत्या. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी कळंबोलीच्या माध्यमातून त्यांनी क्रिकेटचे सामने ठेवलेले होते आणि पनवेल भारतीय जनता पार्टी यांनी आंबा महोत्सवचा त्यांनी इथं कार्यक्रम ठेवलेला आहे. तर
भजन रिपोस्ट देखील होते कार्यक्रम, भजन रिपोस्ट, भजन
हा त्याच्यामध्ये अभ्यंग रिपोस्ट हा एक खरोखर एक चांगला असा कार्यक्रम होता की भजनाकडे मग आजची तरुणाई आहे हे एक आता नकारात्मक दृष्टीने बघते, तर मग तेच भजन, तीच भावभावना तीच जपून, परंतु त्याला मग संता वेस्टर्न असे संता त्याला ट्यून देऊन ती भजनं ही सादर केली गेली. भावभावना जर संता तीच राखली जाणार असेल आणि जो अंतराचा अंतरीचा ठाव आहे तो जर इथे संता घेतला जाणार असेल तर नक्कीच संता या प्रयोगांचं सुद्धा स्वागत व्हायला हवं. याच्यामुळे जर तरुणाई हे पुन्हा एकदा मग संत तुकाराम असतील, संत ज्ञानेश्वर असतील, तुकडोजी महाराज असतील किंवा त्याचबरोबर मग संत संत एकनाथ आणि इतर सर्व यांचे भजन, यांचे अभंग हे जर ऐकणार असतील तर मग त्याचं स्वागतच असावं. तर गेल्या अनेक वर्षांपासून मी तरुणांचं संघटन आणि त्याचबरोबर शहराचे ज्या पायाभूत सुविधा आहेत त्या पायाभूत सुविधांचा हा दर्जा हा सुधारावा आणि फक्त सुधारावा नाही तर तो चांगला आणि तो संत हळूहळू करत तो जागतिक स्वरूपाला असा नेण्यासाठी संत आपण प्रयत्न करावा, या ही प्रमुख जबाबदारी ही माननीय रामशेठ ठाकूर साहेबांनी आणि माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी दिली. म्हणजे मी एक संत मुद्दाहून मी या इथे मी उदाहरण मी सांगेन, कारण हे बोलायला सोपं असतं की हा यांनी सांगितलं त्यांनी सांगितलं. एकदा लोकमतचा कार्यक्रम हा नाट्यगृहामध्ये होता आणि तिथे कमल किशोर कदम होते, माननीय रामशेठ ठाकूर साहेब होते, त्याच्याचबरोबर मग लोकमतचे महाव्यवस्थापक मिश्रा होते, माननीय आमदार प्रशांत ठाकूर होते. तर तो चहा होता, चहा पान छोट्या कपमध्ये हा त्या इथं सर्व केला जात होता. तर मी तो तिथे कॉन्ट्रॅक्टर प्रीतम म्हात्रे त्याला मी असं खुणवतोय, तर मग रामशेठ ठाकूर साहेबांनी बरोबर लगेच साधं ते कॅच केलं. तर त्यामुळे काय झालं, त्यामुळे ते कप छोटे आहेत ना, मी कटलरी चेंज करायला मागच्या महिन्यातच बोललेलो होतो. तर त्यांचं म्हणणं होतं की आता एक कप छोटे आहेत, कोण याला जबाबदार कोण आहे? तर म्हटलं कॉन्ट्रॅक्टर. नाही, अजून कोण आहे? म्हटलं अरुण कोळी. अजून कोण आहे? म्हटलं आता काय उत्तर द्या. त्याला याला जबाबदार आहे, हे जर कप छोटे छोटे जे आहेत तर त्याला जबाबदार आहेत रामशेठ ठाकूर, याला जबाबदार आहेत प्रशांत ठाकूर, याला जबाबदार आहेत परेश ठाकूर. म्हणजे इतका पर्सनल लेवलला हे माननीय रामशेठ ठाकूर साहेब हे घेत असतात आणि त्या प्रकारे त्यांच्या सूचना किंवा त्यांच्या ऑर्डर्स याच्यानुसार आणि माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांचे जे स्टेप बाय स्टेप सध्या गोल अचीव्ह करण्याचे त्यांची जी कार्यशैली आहे आणि त्याच प्रकारे ते कार्यकर्त्यांना ज्या प्रकारे पुढे नेतात, तर ह्या सर्व गोष्टींचा मोठा परिणाम हा आमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांवरती होत असतो. आणि त्याच्यामुळे आम्हाला खरोखरच पनवेल महानगरपालिका ही फक्त नवी मुंबई नाही, एम एम आर झोन नाही, तर महाराष्ट्रामध्ये पुढच्या दहा वर्षामध्ये टॉप टेन मध्ये यावी याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. हा उद्देश आहे दोन हजार तीस साठी होता, परंतु कोरोनाच्यामुळे आणि त्याच्याशिवाय काही कारण घडून आली ज्याच्यामुळे हा आता आम्हाला पाच वर्ष पुढे न्यायला लागतोय. परंतु हा पनवेलचा संता जो पनवेल शहर आहे, पनवेल शहराचं नाव हे समजा टॉप फाय मध्ये घेतलं जावं, टॉप फाय लिव्हेबल सिटीज मध्ये घेतलं जावं, यासाठी आम्ही जे प्रयत्न करतोय आणि त्यासाठी अशा स्वरूपामध्ये सर्व हितचिंतक आहेत त्यांचा जेव्हा आशीर्वाद लाभतो आणि त्याचबरोबर विरोधक सुद्धा ज्या वेळेला स्वतःहून सांगता या इथे शुभेच्छा देतात आणि त्याचबरोबर एवढे सर्व नेतेगण हे सुद्धा या इथे योग्य ते मार्गदर्शन करतात, त्यावेळेला खरोखर सांगता एक ऊर्जा जी भेटते ज्याच्यामुळे पुढील काळामध्ये स्वतः आणखीन आणि आणखीन सांगता ह्याच मार्गाने ह्याच गोष्टींसाठी काम करायला खरोखर आनंद होत राहणार आहे.
आगामी महानगरपालिकेच्या निवडणुका निवडणुका लवकरच येऊ शकतील. सभागृह नेते तर होतेच, पुढील जबाबदारी कुठली अशी असावी असं काय वाटतं?
त्याचा निर्णय जो आहे तो पक्षश्रेष्ठी घेणार. आम्ही भारतीय जनता पार्टीसाठी काम करतो. भारतीय जनता पार्टीमध्ये भारतीय जनता पार्टी ही कॅडर बेस्ड अशी सिस्टीम आहे, म्हणजे या इथं तुम्ही काय काम केलेलं आहे, काय संघटनेसाठी तुम्ही काय काम करत आहात, जनतेसाठी काय काम करत आहात, जनतेमध्ये तुमची प्रतिमा काय आहे आणि त्याचबरोबर पुढील भविष्यातील वाटचाली याच्याबद्दल तुमच्याकडे स्पष्ट असं सांगता तुमच्याकडे काही सांगता दृष्टिकोन आणि त्याचबरोबर असे सांगता तुमच्याकडे पुढील मार्गक्रमणाबद्दल तुमच्या आयडिया या स्पष्ट आहेत का, हे फार सांगता चिकित्सक पद्धतीने बघितलं जातं. त्याच्यामुळे मला वाटतं की सांगता जो काही निर्णय असेल ते पक्षश्रेष्ठीच घेतील आणि पक्षश्रेष्ठी हे जे निर्णय घेतील त्या तो घे, तो घेण्यासाठी आम्ही आबद्ध राहू.
बरं, एक शेवटचा प्रश्न, परेश ठाकूर साहेबांचा आणि खेळाचं किंवा संस्कृती सांस्कृतिक कार्यक्रमाचं नेमकं नातं काय? कारण मी पाहतो प्रत्येक वेळेला मग नाट्य करंडक असतील किंवा क्रिकेटच्या स्पर्धा असतील, जंगी सामने असतील, म्हणजे खेळाचं काय नातं आहे तुमच्या? तुम्हाला खरोखर खरोखर खेळाविषयी विशेष आकर्षण आहे की ही जबाबदारी नेमका कोणी दिली तुमच्याकडे?
मुळामध्येच ज्या प्रकारे आपण बघतो की महाराष्ट्र हा भारतामध्ये सर्वाधिक जर पुढे असेल तर त्याचं कारण काय आहे की ही आपल्याकडे असलेली संतांची परंपरा, अभंग, भजन या माध्यमातून आपल्या इथे पैशाच्या पेक्षा या इथे ज्ञानाला हे महत्व दिलेलं आहे, कलेला हे महत्व दिलेलं आहे, म्हणून महाराष्ट्र पुढे आहेच. त्याचबरोबर आपण बघतो की जगभरामध्ये मग अमेरिका आणि इतर देश आहेत, मग अमेरिका असेल, इंग्लंड असेल, ऑस्ट्रेलिया असेल, रशिया असेल, हे देश हे जर पुढे आहेत तर त्याच्यासाठी कारण काय तर ते स्पोर्ट्स मध्ये फार मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्या इथे ते ऍक्टिव्ह आहेत आणि त्याच्यामुळेच त्या ते इथे जागतिक स्तरावरती ते मोठे असताना दिसत आहेत. म्हणजे याचा अर्थ आपण कला आणि क्रीडा या क्षेत्रामध्ये जर आपल्या तरुणांना आपण जर त्या इथे चांगला कार्यक्रम दिला तर मग त्यांच्यामध्ये असलेली जी अपरिमित अशी ऊर्जा आहे ती चांगल्या ठिकाणी खर्च होते, त्याला चांगल्या प्रकारे जर मार्ग दाखवला तर मग त्याचा फायदा हा कला आणि क्रीडा याची संस्कृती ही सांगता या इथे वाढवण्यामध्ये त्याचा फायदा होऊ शकतो आणि त्याचा फायदा हा आपल्या सर्व तरुण मंडळींना मग सांगता त्यांचं भविष्यातलं आयुष्य हे समजा सावरण्यामध्ये नक्कीच होणार आहे. म्हणून आम्ही कला आणि क्रीडा यांना तेवढंच आम्ही महत्व देत असतो.